तर पहिला पक्षाने मला तिकीट दिलेत, परंतु तिकीट देताना पॅनलमध्ये व्यवस्थित उमेदवार माझ्यासोबत दिले नाहीत. काय ते पक्षांना एकदा पण या ठिकाणी कोण सभेसाठी आले नाहीत आणि रॅलीसाठी मला कुठल्याही प्रकारचे पक्षाने माझ्याकडे लक्ष दिले नाहीत. काय त्यासाठी ते पण झालं. आणि मला एक हिंदुत्व म्हणून काय भाजपला जे हिंदुत्व म्हणून पाहतात त्यासाठी माझे मित्रपरिवार, माझे बंधू भगिनी, काय माझे बंधू जे जास्तीत जास्त युवक वर्ग आहे ना, त्यांनी म्हणलेत की अण्णा तुम्ही आता भाजपमध्ये प्रवेश करा आणि भाजपमध्ये तुम्हाला पुढचं लाईफ आहे.
आज तुम्ही कोणाच्या उपस्थितीत प्रवेश केला आणि कशा पद्धतीचे?
मी जयकुमार पालकमंत्री पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे तसेच माझे मार्गदर्शक देवेंद्रदादा कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे मोठे म्हणजे भाऊ काय मेघनाथ भाऊ येमूल काय यांचं शेखरांना हिगे यांच्या उपस्थितीत मी आज प्रवेश केलेला आहे.
काय तुम्हाला दबाव वगैरे कुठे आणला का? कारण विरोधक आरोप करतायत आमच्या उमेदवारांवर दबाव आणतायत, असा काही दबाव वगैरे तुम्हाला आणलाय का भाजपने?
भाजपने कुठलाही दबाव आणलेला नाही. मी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. फक्त माझं युवक वर्ग आणि माझे ज्येष्ठ मंडळी ज्यांच्याशी मी 4-5 दिवस झाले चर्चा करत आहे की असं असं मला पक्षानं कुठलाही साथ देईना, त्यासाठी त्यांनी म्हणले की तुम्ही पाऊल उचला कुठलं तर. त्या ठिकाणी मी काय केलं, आपलं मेघनाथ भाऊ येमूल यांच्याशी संपर्क करून मी देवेंद्रदादाशी संपर्क केला.
पण मग काय पक्षाकडून काय अपेक्षित होतं तुम्हाला, मदत मिळणं किंवा काय अपेक्षित?
मदत म्हणलं तर फक्त त्यांनी इथं येणे आणि माझ्यासाठी प्रचारामध्ये त्यांनी सहभाग होणे, फक्त एवढंच माझं विनंती होतं त्यांच्याकडे. काय मी एकटा काही करू शकत नाही, पक्षाचं टीम या ठिकाणी आता तुम्ही बघा, आता एवढं म्हणजे साधं पदयात्रामध्ये जयकुमार पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी उपस्थितीत दाखवतात आणि लोकप्रिय आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी एवढं लहान पदयात्रेला त्यांनी येतेच म्हणलं तर आमच्याकडे मोठं मोठं मी रॅल्या काढलो, त्या ठिकाणी त्यांनी उपस्थित दाखवले नाहीत.
कोण झालं नाही पक्षाकडून?
नाही, फक्त एकदा आलेत संतोष भाऊ आणि जुबेरभाई बागवान, काय एकदाच आलेत, बाकीचे कोणी आले नाहीत.
काय नाराजी दर्शवली होती पक्षाकडे कधी?
नाराजी म्हणलं तर काय त्यांनी वारंवार म्हणजे सांगूनही त्यांनी आपले दखल घेत नव्हते. काय त्यासाठी मी माझा निर्णय घेतला. जय श्रीराम, भारत माता की.
भारतीय जनता पक्षाचा.